जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी नांदेड ते बिदर रोडवर लहुजीनगर पाटीनजीक भरधाव वेगात असलेल्या हायवेचा अपघात. लहुजीनगर नामक असलेल्या पाटीची नासधूस. एकीकडे आज सकाळी क्रांतीवीर लहुजी साळवे यांची पुण्यतिथी निमित्ताने सर्व समाज बांधवांतर्फे ध्वजारोहण सोहळा करण्यात आला होता. ऐन पुण्यतिथीच्या दिवशी अशा प्रकारे झेंड्याचा व पाटीचा अवमान होणे हे निंदनीय आहे. पोलीस प्रशासनाने चालक व मालक यावर योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी समाज बांधवांकडून होत आहे. बिदर ते नांदेड याच रस्त्यावर अनेक विना क्रमांकाच्या वाहने भरधाव वेगाने धावत आहेत, याकडे कोणाचेही लक्ष नाही. जर या प्रकारचे दररोजचे अपघात नेहमीचेच आहेत, परंतु समाज बांधवांच्या असलेल्या लहुजीनगर नामक पाटीची झालेली ही नासधूस निंदनीय आहे. तात्काळ चालक आणि मालकावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी समाज बांधवांची मागणी आहे. येईल. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. गौण खनिज वाहतूक करणारे टिप्पर हे भरधाव वेगाने धावतात, त्यामुळे लहान वाहनांना त्याचा खूप त्रास होत आहे. वाहतुकीचे नियम धाब्यावर ठेवून हे चालक गाडी भरधाव वेगात चालवत असतात. त्यांच्या गाड्यांना नंबरसुद्धा नसतो. यावर आर टी ओची जरब नाही असा सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. प्रशासनाने याला वेळीच आळा घालण्याचा प्रयत्न केला नाही तर.
सर्वांना प्रथम जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आज लहुजी लहुजी साळवे जे यांची आज पुण्यतिथी असताना कंस्ट्रक्शनच्या काही गाड्या हायवाच्या या वाघाळा रोड ह्या रोडानं धा एकदम वेगाने धावत असतात. तर आज आमच्या इथे विटंबना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व यांची पाठी व लहुजी साळवे यांच्या पाठीची विटंबना केलेली आहे. तरी सर्व मातंग बांधवाचं इथं यांनी मन दुखवलेलं आहे. तरी या कंस्ट्रक्शनचा एक पण मालक इथे येणार चालला काही नाही. तुम्ही याची काळजी घ्यावी. कंस्ट्रक्शनचा मालक ना कोणी इथं अजून आलेला नाही आहे, तरी याची काळजी घ्यावी किंवा आमचं हे जिथं नुकसान झालेलं आहे या नुकसानाची त्यांनी स्वतः येऊन भरपाई करून द्यावी, आमची एवढीच मागणी आहे.
तर समाजाचे लोक उठून पेटतील म्हणून सांगतो.
बस.
लहुजी जय अण्णा. या ठिकाणी लहुजी नगर या भागात गाडीने आपल्या लहुजी इथं झेंडा उपलब्ध होता आणि इथं झेंड्याची पाटी सर्व काही ठिकाणी होतं. या हवेवाल्यानं दारू पिऊन या झेंड्याचे नुकसान करून आणि मातंग समाजाच्या भावना दुखण्यात या ठिकाणी आलेलं आहे. या गाडी मालकाला विनंती आहे की लवकरात लवकर आमचं जे इथं दु- जे नुकसान झाली आणि समाजाच्या भावना दुखवल्यात या प्रकारे कोणत्याही ऍक्शन नाही, पुढचा ऍक्शन घेऊन आम्ही तर लवकरात लवकर आम्हाला हे उपलब्ध सुविधा करून देण्याची मागणी करत आहे.
विटंबना झाली.
तरी पण समाजाच्या वतीनं.
मातंग समाजाच्या नेतृत्वामध्ये मी अ, गाडी मालकाला, केटी कन्स्ट्रक्शन वाल्यांना अशी विनंती करत आहे की आमच्या जागेचं जे काही नुकसान झालेलं आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये, उच्च दर्जामध्ये हे आमचं काम त्यांनी करून दिलं पाहिजे. आणि जर काम नाही करून दिलं आणि गाडीचं काही अन्य नुकसान वगैरे जर झालं, पुढचं नुकसान जे काही होईल त्याला मालक आहे आणि केटी कन्स्ट्रक्शन स्वतः जबाबदार राहील, त्याला आम्ही कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेणार नाही.
कारण झेंड्याचा झेंडा पूर्णतः तुटून आडवा पडलाय. पाटी पाटी पूर्णतः तुटून आडवी पडलेली आहे. अण्णाभाऊ साठे या नावाने जी पाटी लावलेली होती आणि- लहुजी लहुजी सा- लहुजी साळवे, उस्ताद लहुजी साळवे यांची जी प- चौक आहे, तो चौक पूर्णतः उखडून पडलेला आहे. ते झेंड्याचं आणि त्या पाटीचं काम चांगल्या दर्जाचं, अ, उत्तम दर्जाचं काम त्यांनी करून द्यावं. लहुजीनगर लहुजीनगर चौकामध्ये, लहुजीनगर लहुजीनगर वाघाळा वाघाळा.